आपल्यासोबत Vijay Ghadge आहेत. अजित पवारांबरोबर चर्चा झालेली आहे. चर्चेत काय झालं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. विजयजी, काय झालं? चर्चेला बोलवलं होतं तुम्ही, चर्चेत काय झालं सविस्तर?
दादांना आम्ही सगळं विचारायला आलो होतो की बा आमच्यावर हल्ला केला, आमचं नेमकं चुकलं काय होतं दादा, जे आम्हाला एवढं मरोस्तर मारलं तुमच्या लोकांनी. त्यावर दादांनी शब्द दिला की बाबा जे झालंय ते झालंय, मी त्या लोकांवरती पक्ष म्हणून, पक्षप्रमुख म्हणून मी कारवाई केली आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातले जेवढे माझ्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, मी इथून पुढं भाषणात सुद्धा मी वारंवार या सगळ्या गोष्टीचा मी उल्लेख करत जाणार आहे की यापुढे अशा गोष्टी घडता कामा नये. जे झालंय ते झालंय, त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. यापूर्वी जो गुन्हा आपण नोंदवलेला होता, त्याच्यामध्ये पोलिसांनी किरकोळ कारवाई केली होती. आता नव्यानं आमचा पूर्वनी जबाब नोंदवला जाणार आहे. त्या अर्जाच्या आधारे जे काही आमची मागणी आहे त्या कलमांतर्गत ते गुन्हा दाखल होणार आहे. त्यांनी तसे निर्देश लातूर SPंना दिलेले आहेत. लातूर SPंनी सांगितले की ते आल्याच्या नंतर मी या ठिकाणी पूर्वणी जबाब नोंदवून घेतो आणि गुन्हा दाखल करून घेतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण ज्या मागण्या तुमच्या होत्या त्या मागण्यांवरती काय चर्चा झाली, त्याच्यावरती सकारात्मकता दाखवली का पवारांनी?
आमची प्रमुख मागणी होती कृषी मंत्र्याचा राजीनामा आणि किंवा कृषी मंत्री हटवा, ही मागणी आमची होती. दादांनी आम्हाला सांगितलं की मंगळवारपर्यंत थांबा, मंगळवारला तुम्हाला निर्णय झालेला दिसेल काही ना काही. Ajit Pawar हे शब्दाचे पक्के आहेत हे तुम्हाला माहिती आहे का नाही, असंही आम्हाला त्यांनी त्यावेळेस सांगितले. आम्ही मंगळवारपर्यंत संघटनेच्या सगळे शिष्टमंडळांना थांबायचा निर्णय घेतलेला आहे. मंगळवारला जर निर्णय नाही झाला तर अजित पवारांच्या विरोधात राज्यभर छावा संघटना आणि शेतकरी आंदोलन करणार.
वाटतं राजीनामा होईल?
आता शब्द दिलाय ना, एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून एकदा चर्चेला बसल्याच्या नंतर मार्ग निघालाय काय 2 दिवसाचा. 2 दिवस मी त्या सरकारला वेळ देतोय. 2 दिवसात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, नाही घेतला तर शेवटी आम्ही आंदोलन करते आहोत, रस्त्यावरची लढाई लढू.
पण मग मंगळवार का 4 दिवस?
ठीक आहे ना, आता मंगळवार ते काय मंत्रिमंडळाचा त्यांचा कॅबिनेटचा विषय असेल किंवा मुख्यमंत्र्याचा वेळेचा विषय आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की अजितदादा स्वतः आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि तो माणिकराव कोकाटे अशा तिघांची बैठक होणार आहे आणि त्या दिवशी निर्णय होईल म्हणून सांगितलं मला.
सूरज चव्हाणवरती कारवाई केली आहे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अजूनही तुमची मागणी?
का नाही व्हायला पाहिजे साहेब? कुत्र्यागत मारले माझ्या लोकाला त्यानं, आम्ही मेला असतो, आमचे जीव गेले असते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. आणि अजितदादांनी ते आम्हाला शब्द दिलाय, तो कार्यकर्ता मी हाकलून दिलाय संघटने पक्षातून, त्याचा आणि पक्षाचा कसलाही संबंध नाही, इथून पुढच्या काळामध्ये तो पक्षात दिसणार नाही असा शब्द आम्हाला अजितदादांनी दिलेला आहे.
पण दिसला पक्षात
दिसला तर आम्ही दादांना जाब विचारू ना, मग आम्ही समजणार दादाला गुंड सांभाळायचे. हा, पुन्हा जर तो दिसला पक्षात तर आम्ही समजणार अजित पवाराला गुंड सांभाळायचे, शेतकऱ्यांची पोरं मारायचे अजित पवारांना, हे आम्ही समजणार ना.
आमचं काय चुकीचं आहे पुन्हा? मग तुमच्याकडे तसे गुंड आहेत तर आमच्याकडे शेतकरी आहेत सगळे, रुमणे आहेत आमच्या हातात. आलं लक्षात?
उत्तर दिलं जातं.
दिलं जाईल. आम्ही संख्येनं कमी होतो त्या दिवशीच उत्तर मिळालं असतं. आज बोलतोय मी हे, फक्त संख्येनं कमी होतो. छावाचा इतिहास आहे, मार खाल्ला नाही छावानं कधी, पहिल्यांदा मार खाल्लाय मी. आज मी तुमच्या समोर सांगतोय, फक्त मला अजित पवारांची भेट घ्यायची होती पण म्हणून मी बोललो नाही आतापर्यंत.
मंगळवार नंतर दिसेल.
नाही नाही, अजित पवारांसमोर सोबत तो दिसला की फटके खाल्ला म्हणून समजा.
चालेल.
चॅलेंज.
नक्की Vijay Ghadge चॅलेंज दिले, जर सूरज चव्हाण राष्ट्रवादीमध्ये दिसला किंवा कुठल्याही व्यासपीठावर दिसला तर त्याला छावाच्या पद्धतीने उत्तर दिलं जाईल. कॅमेरा आदर्श कटकेसह सागर Saam TV Pune. आपल्यासोबत Vijay Ghadge आहेत. अजित पवारांबरोबर चर्चा झालेली आहे. चर्चेत काय झालं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. विजयजी, काय झालं? चर्चेला बोलवलं होतं तुम्ही, चर्चेत काय झालं सविस्तर?
दादांना आम्ही सगळं विचारायला आलो होतो की बा आमच्यावर हल्ला केला, आमचं नेमकं चुकलं काय होतं दादा, जे आम्हाला एवढं मरोस्तर मारलं तुमच्या लोकांनी. त्यावर दादांनी शब्द दिला की बाबा जे झालंय ते झालंय, मी त्या लोकांवरती पक्ष म्हणून, पक्षप्रमुख म्हणून मी कारवाई केली आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातले जेवढे माझ्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, मी इथून पुढं भाषणात सुद्धा मी वारंवार या सगळ्या गोष्टीचा मी उल्लेख करत जाणार आहे की यापुढे अशा गोष्टी घडता कामा नये. जे झालंय ते झालंय, त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. यापूर्वी जो गुन्हा आपण नोंदवलेला होता, त्याच्यामध्ये पोलिसांनी किरकोळ कारवाई केली होती. आता नव्यानं आमचा पूर्वनी जबाब नोंदवला जाणार आहे. त्या अर्जाच्या आधारे जे काही आमची मागणी आहे त्या कलमांतर्गत ते गुन्हा दाखल होणार आहे. त्यांनी तसे निर्देश लातूर SPंना दिलेले आहेत. लातूर SPंनी सांगितले की ते आल्याच्या नंतर मी या ठिकाणी पूर्वनी जबाब नोंदवून घेतो आणि गुन्हा दाखल करून घेतो.
पण ज्या मागण्या तुमच्या होत्या त्या मागण्यांवरती काय चर्चा झाली, त्याच्यावरती सकारात्मकता दाखवली का पवारांनी?
आमची प्रमुख मागणी होती कृषी मंत्र्याचा राजीनामा आणि किंवा कृषी मंत्री हटवा, ही मागणी आमची होती. दादांनी आम्हाला सांगितलं की मंगळवारपर्यंत थांबा, मंगळवारला तुम्हाला निर्णय झालेला दिसेल काही ना काही. दादा Ajit Pawar हे शब्दाचे पक्के आहेत हे तुम्हाला माहिती आहे का नाही, असंही आम्हाला त्यांनी त्यावेळेस सांगितले. आम्ही मंगळवारपर्यंत संघटनेच्या सगळे शिष्टमंडळांना थांबायचा निर्णय घेतलेला आहे. मंगळवारला जर निर्णय नाही झाला तर अजित पवारांच्या विरोधात राज्यभर छावा संघटना आणि शेतकरी आंदोलन करणार.
वाटतं राजीनामा होईल?
आता शब्द दिलाय ना, एक आंदोलनकर्ता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून एकदा चर्चेला बसल्याच्या नंतर मार्ग निघाला काय 2 दिवसाचा. 2 दिवस मी त्या सरकारला वेळ देतोय. 2 दिवसात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, नाही घेतला तर शेवटी आम्ही आंदोलन करते आहोत, रस्त्यावरची लढाई लढू.
पण मग मंगळवार का 4 दिवस?
ठीक आहे ना, आता मंगळवार ते काय मंत्रिमंडळाचा त्यांचा कॅबिनेटचा विषय असेल किंवा मुख्यमंत्र्याचा वेळेचा विषय आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की अजितदादा स्वतः आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि तो माणिकराव कोकाटे अशा तिघांची बैठक होणार आहे आणि त्या दिवशी निर्णय होईल म्हणून सांगितलं मला.
सूरज चव्हाणवरती कारवाई केली आहे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अजूनही तुमची मागणी?
का नाही व्हायला पाहिजे साहेब? कुत्र्यागत मारले माझ्या लोकाला त्यानं. आम्ही मेला असतो, आमचे जीव गेले असते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. आणि अजितदादांनी ते आम्हाला शब्द दिला, तो कार्यकर्ता मी हाकलून दिला संघटने पक्षातून, त्याचा आणि पक्षाचा कसलाही संबंध नाही, इथून पुढच्या काळामध्ये तो पक्षात दिसणार नाही असा शब्द आम्हाला अजितदादांनी दिलेला आहे.
पण दिसला पक्षात
दिसला तर आम्ही दादांना जाब विचारू ना, मग आम्ही समजणार दादाला गुंड सांभाळायचे. हा, पुन्हा जर तो दिसला पक्षात तर अजित आम्ही समजणार अजित पवाराला गुंड सांभाळायचे, शेतकऱ्यांची पोरं मारायचे अजित पवारांना, हे आम्ही समजणार ना. आमचं काय चुकीचं आहे पुन्हा? मग तुमच्याकडे तसे गुंड आहेत तर आमच्याकडे शेतकरी आहेत सगळे, रुमणे आहेत आमच्या हातात. आलं लक्षात?
उत्तर दिलं जातं,
दिलं जाईल. आम्ही संख्येनं कमी होतो त्या दिवशीच उत्तर मिळालं असतं. आज बोलतोय मी हे, फक्त संख्येनं कमी होतो. छावाचा इतिहास आहे, मार खाल्ला नाही छावानं कधी, पहिल्यांदा मार खाल्लाय मी. आज मी तुमच्यासमोर सांगतोय, फक्त मला अजित पवारांची भेट घ्यायची होती पण म्हणून मी बोललो नाही आतापर्यंत.
मंगळवार नंतर दिसेल सर.
नाही नाही, अजित पवारांसमोर सोबत तो दिसला की फटके खाल्ला म्हणून समजा.
चॅलेंज नक्की.
चॅलेंज.
Vijay Ghadge चॅलेंज दिले, जर सूरज चव्हाण राष्ट्रवादीमध्ये दिसला किंवा कुठल्याही व्यासपीठावर दिसला तर त्याला छावाच्या पद्धतीने उत्तर दिलं जाईल. कॅमेरा आदर्श कटकेसह सागर Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.